केंद्रीय मंत्री Ramdass athavale यांचे मोठे विधान, prakash Ambedkar यांना दिला महत्त्वाचा सल्ला. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. prakash Ambedkar भाजपाच्या नेतृत्वाखाली एनडीएमध्ये आल्यास मी त्यांना माझे मंत्रिपद देण्यास तयार आहे असे ते म्हणाले. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात रिपब्लिकन पक्षातील सर्व घटक पक्षांनी एकत्र यावे. prakash Ambedkar यांच्या तिन्ही भावांचे जे वेगळे पक्ष आहे या तिघांना prakash Ambedkar यांनी एकत्र आणावे. राहुल गांधी सध्या एकटे असून त्यांना साथीदाराची गरज आहे. दलित समाजात अनेक उच्च शिक्षित मुली असून त्यांनी दलित मुलीशी लग्न करावे असा सल्लाही त्यांनी दिला. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, परंतु त्यांना ओबीसीतून आरक्षण न देता वेगळा प्रवर्ग निर्माण करून आरक्षण द्यावे. मित्रांनो, Ramdass athavale यांनी दिलेला सल्ला prakash Ambedkar मान्य करतात की येणाऱ्या काळात नवीन रणनीती आखतात हे आपल्याला भविष्यात कळेलच. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.